अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शनिवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या श्रावण मासातील पौर्णिमा तिथी आहे, ज्या पौर्णिमेला आपण नारळी पौर्णिमा असे म्हणतो आणि हा दिवस रक्षाबंधनाचा दिवस म्हणून आपण साजरा करतो. बघा, वर्षभरात येणाऱ्या बारा पौर्णिमांपैकी काही पौर्णिमा ह्या अत्यंत प्रभावी मानल्या जातात. त्यापैकीच नारळी पौर्णिमा ही विशेष महत्त्वाची पौर्णिमा मानली जाते, जी उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी ही पौर्णिमा सर्वात महत्त्वाची असते. प्रत्येक महिन्यात येणारी पौर्णिमा तिथी ही पवित्र स्नान करण्यासाठी प्रभावी मानली जाते. बघा, जर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी बघाल तर ज्या ठिकाणी धार्मिक तीर्थक्षेत्र आहे तिथे तुम्हाला असंख्य भक्तांची अंघोळीसाठी गर्दी दिसेल. लोक गंगेच्या ठिकाणी जातात, धार्मिक तीर्थक्षेत्री जातात, पवित्र स्नान करतात. असं म्हटलं जातं की पौर्णिमेच्या दिवशी पवित्र स्नान केलं तर त्याचं जे फळ आहे ते द्विगुणित मिळतं. जे काही आपल्याला बाधा लागलेल्या असतात, दोष लागलेले असतात, त्यांचं निवारण होतं. आपल्यात एक पॉझिटिव्हिटी येते, लक्ष्मी प्रसन्न होते. या पवित्र स्नानानंतर प्रत्येक कामात आपल्याला यशाची प्राप्ती होते. म्हणून असंख्य लोक या दिवशी अभ्यंग स्नान करतात. आता प्रत्येकालाच नदी ठिकाणी जाणं, गंगेच्या ठिकाणी जाणं, धार्मिक तीर्थक्षेत्री जाणं जमतंच असं नाही. मग आपण घरच्याच अंघोळीच्या पाण्यात या काही वस्तू टाकू शकतो आणि त्या पाण्याने जरी आपण या पौर्णिमा तिथीला स्नान केलं तरी धार्मिक तीर्थक्षेत्री जे पुण्य लाभणार असतं ते पुण्य आपल्याला लाभून जातं. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये असाच एक उपाय सांगणार आहे जो उद्याच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. उद्या रक्षाबंधनाच्या दिवशी म्हणजे या नारळी पौर्णिमेच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात या काही वस्तू तुम्हाला घालायच्या आहेत आणि या वस्तू घालून तुम्हाला स्नान करायचं आहे. या पद्धतीने तुम्ही स्नान केलं तर नक्कीच तुमच्यात असणारी नकारात्मकता दूर होईल. कुणाची तरी नजर लागलेली असेल त्यातून मुक्तता होईल, कुणीतरी तंत्रमंत्र केलेले असेल त्यातून तुमची मुक्तता होईल, किंवा काही दोष लागलेले असतील, काही नकारात्मक शक्ती तुम्हाला त्रास देत असेल, एखादी शत्रुपीडा तुमच्या मागे लागलेली असेल, घरातलाच शत्रू तुम्हाला त्रास देत असेल तर त्या सगळ्या गोष्टीतून तुमची मुक्तता होईल. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उद्या पवित्र दिवस आहे, अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. एरवी कितीही वाजता उठा, पण उद्या पौर्णिमा तिथीला कमीत कमी सहाच्या आत उठा. साडेपाच, पावणे सहा, सहा या दरम्यान आपल्याला उठायचंच आहे. सकाळी उठल्यानंतर सगळ्यात पहिले जे अंघोळीचं पाणी आहे त्या अंघोळीच्या पाण्यात तुम्हाला अर्धा झाकण गोमूत्र घालायचं आहे, अर्धा झाकण गंगाजल घालायचं आहे. यासोबत तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये एक चिमूटभर हळद घालायची आहे. मी स्वतः प्रत्येक पौर्णिमेला जो उपाय करते तोच तुम्हाला सांगत आहे. एक चिमूटभर हळद घालायची आहे. घरामध्ये आपल्या घरामध्ये जी हिरवी वेलची इलायची असते ही एक हिरवी वेलची घालायची आहे. हिरवी वेलची घालत असताना ती थोडीशी कुटा, म्हणजे थोडीशी त्याची एक पावडर होईल अशा पद्धतीने ती पावडर त्याच्यामध्ये घाला. यानंतर तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचगव्य घालायचं आहे. ज्यांच्याकडे पंचगव्य आहे त्यांनी घाला, नसेल तर नका घालू. जर तुमच्या घरामध्ये कच्चं दूध असेल, गाईचं म्हशीचं कुठलंही, जर तुमच्या घरामध्ये दूध असेल तर थोडंसं दूध त्या आंघोळीच्या पाण्यात घाला. याशिवाय इच्छाप्राप्तीसाठी, शत्रूचा नाश करण्यासाठी किंवा एखादी बाधा आपल्याला खूप त्रास देत असेल तर आपल्या उजव्या हातामध्ये तुरटीचा एक खडा घ्या. पांढऱ्या रंगाची जी तुरटी असते ती तुरटी, त्या तुरटीवरती तुम्हाला त्या तुरटीवरती तुम्हाला हळदीने, समजा एवढा तुरटीचा खडा घेतला तर या तुरटीच्या खड्यावर तुम्हाला हळदीने आपली इच्छा लिहायची आहे. समजा इच्छा प्राप्तीसाठी करताय तर इच्छा लिहा, शत्रूचा नाश करण्यासाठी करताय तर शत्रुपीडा लिहा, कुठली तरी बाधा आहे, कालसर्पयोग असेल तर ते लिहा, पितृदोष असेल ते लिहा, जो कुठला दोष तुम्हाला लागलेला आहे, नजरबाधा किंवा अजून काहीही, जी इच्छा असेल ती तुरटीच्या खड्यावर लिहायची. हा तुरटीचा खडा उजव्या हातात घ्यायचा, अँटी क्लॉकवाईज सात वेळा तुरटीचा खडा आपल्या स्वतःवरून उतरवून घ्यायचा, म्हणजे ओवाळून घ्यायचा. ओवाळल्यानंतर उजवीकडून डावीकडे किंवा डावीकडून उजवीकडे कसंही ओवाळू शकता. आता ही तुरटी आपल्या स्वतःवरून ओवाळल्यानंतर तुम्हाला त्या आंघोळीच्या पाण्यात घालायची आहे आणि संपूर्ण तुरटी विरघळवायची आहे. पूर्ण त्या पाण्यात विरघळली पाहिजे अशा पद्धतीने ती विरघळवायची आहे. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला हे जे पाणी आहे हे एकत्रित व्यवस्थित मिक्स करून सगळ्यात पहिले ओंजळीने उजव्या खांद्यावर, त्यानंतर डाव्या खांद्यावर अशा पद्धतीने स्नान करायचं आहे. स्नान करत असताना कंटिन्यू माता लक्ष्मीचं किंवा भगवान श्रीहरी विष्णूंचं स्मरण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मी नमः, ओम श्रीं ह्रीं सॉरी ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मी नमः, ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मी नमः, ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा. सतत देवाचं स्मरण करून तुम्हाला पवित्र स्नान करायचं आहे. स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आपलं जो दाराचा उंबरठा आहे त्याला हळदीचं लेपन करायचं आहे. घरात खूप नकारात्मकता असेल, खूप त्रास होत असेल, आजारपण येत असेल, पैसा टिकत नसेल तर उद्या पौर्णिमा तिथीला एक काचेचा किंवा कुठलाही एक ग्लास घ्यायचा आहे, त्यात थोडी हळद घालायची आहे, थोडं पाणी घालायचं आहे आणि एक रुपयाचा एक सिक्का घ्यायचा आहे. एक किंवा कुठलाही एक कॉईन घ्या आणि त्या कॉईनने, त्या सिक्क्याने हे हळदीचं जे पाणी आहे ते संपूर्ण घरभर शिंपडा. याने घरात असणारी नकारात्मकता घराच्या बाहेर जाईल, घराची बांध खुली होईल, घरात पैसा येईल, आर्थिक प्रगती जी आहे ती अत्यंत उत्तम होईल. शिवाय उद्या पौर्णिमा तिथीला शक्य तेवढं दान करा. जर पौर्णिमेला पिवळ्या रंग किंवा लाल रंगाच्या वस्तूंचं दान केलं तर असं म्हटलं जातं की आपली खूप प्रगती होते. आयुष्यात आपल्याला जी गोष्ट हवी आहे ती मिळत जाते, इच्छा पूर्ण होते. या कॉमन गोष्टी करायच्या आहेत. शिवाय आपल्याला उद्या सकाळपासनं म्हणजे उद्या साडेपाच पहाटे साडेपाच वाजेपासनं एक वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत राख्या बांधायच्या आहेत. हा संपूर्ण कालावधी अत्यंत शुभ कालावधी आहे. राख्या बांधण्यासाठी हा सर्वात उत्तम कालावधी आहे. आता उद्याचं रक्षाबंधन साजरा करणार आहोत, त्यामुळे जर शुभ कालावधी तुम्हाला पाहिजे असेल तर दुपारपर्यंत आहे, फार फार दीडपर्यंत तुम्ही राख्या बांधू शकता. शिवाय जेव्हा भावाला राख्या बांधणार आहोत, बघा जेव्हा आपण भावाला राख्या बांधणार आहोत तर त्यावेळेस आपल्याला भावाच्या प्रगतीसाठी प्रार्थना करायची आहे. तुमच्या भावासाठी जी काही तुमची इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करत जो मंत्र सांगतीये तो मंत्र म्हणायचा आहे. जेव्हा तुम्ही भावाला राखी बांधाल बघा तेव्हा तुम्हाला मंत्र सांगते. औक्षण करताना फक्त औक्षण करा, प्रगतीसाठी प्रार्थना करा, पण जेव्हा राखी बांधाल तेव्हा ह्रीम श्रीम क्लीम, ह्रीम श्रीम क्लीम क्रीम सर्व कामना, ह्रीम श्रीम क्लीम सर्व कामना संपन्न हा, ह्रीम श्रीम क्लीम सर्व कामना संपन्न हा, ह्रीम श्रीम क्लीम सर्व कामना संपन्न हा. हा जो मंत्र आहे हा मंत्र तुम्हाला राखी बांधत असताना म्हणायचा आहे आणि तुमच्या भावाला तुम्हाला आशीर्वाद द्यायचे आहेत. या पद्धतीने जर तुम्ही या काही गोष्टी केल्या तर नक्कीच तुमची प्रगती होईल, प्रत्येक क्षेत्रात यशाची प्राप्ती होईल, घरात सकारात्मकता येईल. संपूर्ण दिवसभर तुम्हाला या पवित्र स्नानाचं जे शुभ फळ आहे ना ते प्राप्त होईल. घरातल्या एक जरी व्यक्तीने या पद्धतीने स्नान केलं तर त्याचा परिणाम संपूर्ण घरामध्ये तुम्हाला दिसेल. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.